चला, सगळ्यांना आवाज येतोय दाद्या? आवाज येतोय? एकदा कमेंट करा बरं लवकरात लवकर. हा, आवाज येतोय सगळ्यांना? बोलो भाया, सगळ्यांना आवाज क्लिअर आहे? ओके. हा, नमस्कार दाद्या. आता पहिली गोष्ट, आज S S C C H S एलचा shift one आणि शिफ्ट टू मधले गणित बुद्धिमत्ता जी केचे ॲज it is प्रश्न घेतोय दादा. आता झालंय यु आपलं मंगळवेढ्याचं ऑफलाईनचं आहे ना, ते सगळं राडं मिटले ते भावांनो. आता लवकरच ऑनलाईन पण आपलं लवकर चालू होऊन जाते. ठीक आहे भाऊ, चला चालू करू का? एकदा कमेंट करा, कमेंट करो जल्दी जल्दी. हां, चालू करू. हां, क्वेश्चन व्यवस्थित सगळ्यांनी ऐका. आत्ता पण सांगवले, इथं आपला काय बोर्ड नाही, असं सहज क्वेश्चन सांगतोय दादा, त्याच्या हिशोबानं सगळं लिहून घ्यायचंय दादा. हां, मी सांगतोय सगळं क्वेश्चन हा. ठीक आहे, एकदा लिंका लवकरात लवकर शेअर करा बरं जरा, जरा लिंका शेअर करा, प्रश्न लिहून घ्या. हां, इथं ऑफिसमध्ये दाद्या. ओके, चालू करतो एकदा मस्तपैकी. आग पाठवा बरं सगळ्यांनी, लवकरात लवकर आग पाठवा दाद्या, लगेच चालू करूया. लवकर लवकर बोला बरं एकदा, आग पाठवा ना यार, काय अवघड आहे राव. एनर्जी कशी पाहिजे राव, काय इथं पंधरा वीस दिवस झाले लेक्चर घेतलं नाही म्हणजे झालं निवांत. हा हा चला, पहिला क्वेश्चन दादा, मतदानाचं वय एकवीस वरनं अठरा करण्यात आलं, घटना दुरुस्ती काय? प्रश्न नीट ऐका. मतदानाचं वय एकवीस वरून अठरा करण्यात आलं, घटना दुरुस्ती काय दादा? घटना दुरुस्ती दादा, भैया गायकवाड शांत बस दादा. घटना दुरुस्ती दादा एकसष्ट. ओके, मस्त. बघा, मतदानाचं वय एकवीस वरनं अठरा करण्यात आलं, घटना दुरुस्ती काय दाद्या? एकसष्टावी घटना दुरुस्ती. कितवी दाद्या? एकसष्टावी. आणि जर म्हणलं ही घटना दुरुस्ती कोणत्या वर्षी झाली तर एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी ला झाली. कधी झाली? एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी ला. पहिला प्रश्न सगळ्यांना क्लिअर झाला? बोलो दाद्या, पहिला प्रश्न क्लिअर झालाय का सगळ्यांना? हा बोलो भाऊ, पहिला प्रश्न क्लिअर झालाय? प्रश्न लिहून घ्या दाद्यांनो. नेक्स्ट प्रश्न, कालेसर राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यात आहे? नीट ऐका, कालेसर राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यात आहे? ऑप्शन देतो, मध्य प्रदेश, हरियाणा, उत्तर प्रदेश का राजस्थान? कालेसर राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यात आहे? मध्य प्रदेश, हरियाणा, राजस्थान का उत्तर प्रदेश? हा सौरभ हरियाणा, ओके. नितीश झाले चालू आता. मध्य प्रदेश. आन्सर काय बघा, कालेसर राष्ट्रीय उद्यान आहे का हे कोणत्या राज्यात आहे दादा? हरियाणा राज्यात आहे. तुम्हाला मी ट्रिक पण दिली होती. हरियाणा म्हणल्यानंतर कुस्ती आठवती, आणि कुस्ती म्हणल्यानंतर सलमान खान, आणि सलमान खानच्या पिक्चरचं नाव काय आहे? सुलतान. आणि सलमान खान कुस्ती खेळून काळा पडतो, म्हणजे सुलतानपूर राष्ट्रीय उद्यान दाद्या आणि कालेसर राष्ट्रीय उद्यान हे कोणत्या राज्यात आहे? हरियाणा राज्यात आहे. दोन प्रश्न क्लिअर झाले भावांनो? हा, दोन प्रश्न क्लिअर झाले सगळ्यांना? प्रश्न लिहून घ्या काय. हा क्लिअर झाले सगळ्याला? दोन प्रश्न क्लिअर झाले का? यस, हो हो हो. नेक्स्ट, राष्ट्रीय महिला आयोगाची स्थापना कोणत्या वर्षी झाली? नेक्स्ट बघा, राष्ट्रीय महिला आयोगाची स्थापना कोणत्या वर्षी झाली? ऑप्शन पहिला एकोणीसशे एक्क्याण्णव, एकोणीसशे ब्याण्णव, एकोणीसशे त्र्याण्णव का एकोणीसशे चौऱ्याण्णव? बोला बोलो जल्दी जल्दी. एकोणीसशे ब्याण्णव म्हणायला लागलेत. राष्ट्रीय महिला आयोगाची स्थापना कोणत्या वर्षी झाली?
ओके, हा आन्सर काय दाद्या? एकोणीसशे ब्याण्णव. मी तुम्हाला तिची ट्रिक पण दिली होती दाद्या. ज्यावेळेस महिला आहेत ना दाद्या, त्यांचं संघटना झाली, ती पुरुषाला काय म्हणते ती? बे बे म्हणते दाद्या. म्हणते ती का नाही? चल बे, तू कुठला आहे बे, म्हणजे बे वरनं एकोणीसशे ब्याण्णव. क्लिअर होते? पहिला प्रश्न काय होता? मतदानाचं वय एकवीस वरनं अठरा करण्यात आलं, घटना दुरुस्ती एकसष्ट. कालेसर राष्ट्रीय उद्यान हरियाणाला आहे. राष्ट्रीय महिला आयोगाची स्थापना काय झाली? एकोणीसशे ब्याण्णव. हा, क्लिअर झालं? हे प्रश्न सगळ्यांना क्लिअर झाले का दाद्या? बोलो भैया, सगळ्यांना क्लिअर आहे? हा, येस, क्लिअर झाले. नेक्स्ट प्रश्न, जय शिंदे थोडे शांत घे. हा, नेक्स्ट प्रश्न बघा. भारतातलं सर्वात उंच धरण कोणतं? हा बोलो भैया, भारतातलं सर्वात उंच धरण कोणतं? बोलो भैया. हा, टिहरी. टिहरी म्हणायला लागले दादा. ओके, टिहरी, मस्त दाद्या. भारतातलं सर्वात उंच धरण कुठलं आहे दाद्या? टिहरी धरण. जर म्हणलं टिहरी धरण कोणत्या नदीच्या किनारे, तर तेरी बीवी भागी उतार्याला, म्हणजे टिहरी धरण भागीरथी नदीवर आहे, उत्तराखंडमध्ये आहे. क्लिअर झालं? हा, हा प्रश्न क्लिअर झालाय सगळ्यांना? तेरी बीवी भागी उतार्याला, हा लक्षात ठेवायचा दाद्या. हा अनिल शिंदे ये कधी पण. ओके, नेक्स्ट प्रश्न बघा. केंद्र सरकार व राज्य सरकारमध्ये टॅक्सची वाटणी कोण करतं? साधा प्रश्न आहे. केंद्र सरकार आणि राज्य सरकार यांच्यामध्ये टॅक्सची वाटणी कोण करत असतं? नीतीश आडे थोडे शांत घे. बोलो भैया, केंद्र सरकार आणि राज्य सरकारमध्ये टॅक्सची वाटणी कोण करत असतं? बोल भैया. नीती आयोग करतं का वित्त आयोग करतं? कोण करत असते दादा? हा बोलो भैया. नीती आयोग नाही दादा. केंद्र सरकार आणि राज्य सरकारमध्ये टॅक्सची वाटणी आहे ना, हे वित्त आयोग करत असतं दादा. कोण करत असतं दादा? वित्त आयोग. आणि जर म्हणलं वित्त आयोगाचं कलम काय, तर तीनशे साठ. काय दाद्या? तीनशे साठ. नेक्स्ट क्वेश्चन दाद्या, उपराष्ट्रपतीच्या निवडणुकीमध्ये कोणती सदन भाग घेतात? उपराष्ट्रपतीच्या निवडणुकीमध्ये कोणती सदन भाग, सॉरी दोनशे ऐंशी, हा वित्त आयोगाचं कलम दोनशे ऐंशी दादा. बघा, उपराष्ट्रपतीच्या निवडणुकीमध्ये कोणते सदन भाग घेत असतात? लोकसभा, राज्यसभा, वरीलपैकी दोन्ही का वरीलपैकी नाही? बोल भाया. हा बोलो भाया, लवकर लवकर करा आन्सर. बोथ. येस दादा. बघा, उपराष्ट्रपतीच्या निवडणुकीमध्ये दोन्ही सदन म्हणजे लोकसभा आणि राज्यसभा हे दोन्ही सभागृह भाग घेत असतात. जर म्हणलं उपराष्ट्रपतीचं कलम काय, तर उपराष्ट्रपतीचं कलम त्रेसष्ट आहे, उपराष्ट्रपतीची निवडणूक सहासष्ट आहे, उपराष्ट्रपती होण्यासाठी वय पस्तीस लागतं दाद्या. ओके. आणि उपराष्ट्रपतीसाठी योग्यता ही राज्यसभेवर निवडून येण्याच्या योग्यतेचे पाहिजे. प्रश्न क्लिअर व्हायला लागलेत सगळ्यांना? हा, सगळ्यांना क्लिअर व्हायला लागले? बोलो भाया. हा, इथपर्यंत क्लिअर व्हायला लागले सगळ्याला? हा, थोडा आजच्या दिवस ऍडजस्ट करा, परत बोर्डवर चालू होते दादा. त्याच्यानंतर दादा नेक्स्ट प्रश्न बघा, मध्य प्रदेशमध्ये एकूण जलवायू क्षेत्र किती आहेत? नीट ऐका, मध्य प्रदेशमध्ये एकूण जलवायू क्षेत्र किती आहेत? ऑप्शन पहिला दहा, दुसरा ऑप्शन अकरा, तिसरा ऑप्शन बारा, चौथा ऑप्शन तेरा. बोला, दहा, अकरा, बारा, तेरा. हा, काय येते? बोलो भाई. हा, अकरा. कोण म्हणते बारा? ठीक आहे. बघा, मध्य प्रदेशमध्ये जलवायू क्षेत्र किती आहेत दाद्या? अकरा. किती आहेत दाद्या? अकरा. ओके, लिहून घ्यायचंय दाद्या. नेक्स्ट प्रश्न दाद्या, दोन हजार अठराच्या एशियन गेम मध्ये दाद्या भारतानं किती गोल्ड जिंकले होते? दोन हजार अठराच्या एशियन गेम मध्ये भारताने एकूण किती गोल्ड जिंकले होते? ऑप्शन पहिला चौदा, पंधरा, सोळा का सतरा? हा बोला. हा लवकर लवकर बोला. हा लवकर लवकर आन्सर करा. हा लवकर लवकर आन्सर करा दादा. आलंय का आन्सर?
हा बोलो भाई जल्दी जल्दी. कोण म्हणते अठरा, कोण म्हणते पंधरा. बघा दोन हजार अठराच्या एशियन गेममध्ये भारताने एकूण पंधरा गोल्ड जिंकले होते. किती गोल्ड जिंकले होते? पंधरा. नेक्स्ट प्रश्न बघा, एकोणीसशे बावन्नला मध्य प्रदेशमध्ये जी निवडणूक झाली त्याच्यामध्ये सरकार किती वर्ष चाललं होतं? मध्य प्रदेशमध्ये एकोणीसशे बावन्नला जी निवडणूक झाली त्याच्यामध्ये सरकार किती वर्ष चाललं होतं? तीन वर्ष, चार वर्ष, पाच वर्ष का सहा वर्ष? बोलो बाया. एकोणीसशे बावन्नला मध्य प्रदेशमध्ये इलेक्शन झालं त्याच्यामध्ये सरकार किती वर्ष चाललं होतं? क्लिअर आहे? पाच वर्ष म्हणतंय, तीन वर्ष, हा चार. काय दाद्या? चार वर्ष चाललं होतं. ओके, किती वर्ष चाललं होतं? चार वर्ष. नेक्स्ट घ्या. बघा सगळ्यांना आवाज वगैरे क्लिअर आहे ना? आवाज क्लिअर आहे? बफरिंग दोन मिनिटं. हा सगळ्यांना आवाज येतोय का आता? हा बोला बोला लवकर. आवाज येतोय सगळ्यांना? क्लिअर आहे का आता? हा ओके, हा क्लिअर आहे. बघा नेक्स्ट प्रश्न बघा दादा. चंद्रकांत गप जरा. पट्टचित्र कला शैली कोणत्या राज्यातली आहे? पट्टचित्र कला शैली कोणत्या राज्यातली आहे? ऑप्शन पहिला उडीसा, ऑप्शन दुसरा तमिळनाडू, ऑप्शन तिसरा बिहार. हा बोलो बाया, पट्टचित्र कला शैली कोणत्या राज्यातली आहे? उडीसा, तमिळनाडू का बिहार? ओके, काय दादा? उडीसा. तुम्हाला त्याची ट्रिक पण सांगितली असेल, पट्ट्यानं अडी गाडी घेतली, अडी गाडीवरनं काय झालं? उडीसा. ओके, मग मला सांगा उडीसामध्ये लोकसभा सीट किती आहेत बरं? हा लवकर बोला बरं, उडीसामध्ये लोकसभा सीट किती आहेत? एकवीस. मस्त. हा सगळ्यांना क्लिअर व्हायला लागले, काय प्रॉब्लेम नाही. नेक्स्ट प्रश्न आहे दादा, यमुना नदीचं उगमस्थान कुठे आहे? बोला, यमुना नदीचं उगमस्थान कुठे आहे?
हा बोला लवकर. यमुना नदीचं उगमस्थान दिल्ली. यमुनोत्री. काय दादा? यमुना नदीचं उगमस्थान काय दादा? यमुनोत्री. पृथ्वीराज राठोड जरा ग बस केला का? हा कुणाल शिंदे थोडं थांब जरा. नेक्स्ट प्रश्न, ब्रिटिश शासन काळात अठराशे सत्तावन्नला जो उठाव झाला त्याची सुरुवात कोणत्या शहरातनं झाली? अठराशे सत अठराशे सत्तावन्नच्या उठावाची सुरुवात कोणत्या शहरातनं झाली? हा सांगा लगेच. बोल भाया. मेरठ म्हणा लागलेत. मेरठ. यस, आन्सर काय दादा? अठराशे सत्तावन्नच्या उठावाची सुरुवात कुठून झाली दादा? मेरठमधून झाली. कुठून झाली दादा? मेरठमध्ये. ठीक आहे, क्लिअर होते सगळ्याला? सगळ्यांना क्लिअर होते का? एकदा कमेंट करा बरं दादा. हा बोल बाहेर जल्दी जल्दी. सगळ्यांना क्लिअर होतं का दादा? सगळ्यांना आवाज वगैरे क्लिअर आहे? हा सगळ्यांना क्लिअर आहे आवाज ते? हा नेक्स्ट बघा आता, थांबा लगेच देतो, सटा सटा प्रश्न देतो. थांबा दोनच सेकंद दाद्या. हा हे सगळे अजून आहेत तिथे लिहून काढलेले आहेत, एका दुसऱ्या वहीत आहेत अजून, आहेत आहेत अजून. हा नेक्स्ट सांगू का आता प्रश्न? लवकर लवकर बोला बरं. हा दोन मिनिटं दोन मिनिटं दोन मिनिटं, प्रश्न सापडायला पाहिजेत लवकर. थांबा थांबा जरा. हा दोन सेकंद द्या.
हां बघा, चेराव बास नृत्य कोणत्या राज्याचं आहे? चेराव बास नृत्य कोणत्या राज्याचं आहे? हां सांगा लवकर. चेराव बास नृत्य कोणत्या राज्याचं आहे? मिझोराम म्हणायला लागले ती. ओके दाद्या, आन्सर काय दाद्या? मिझोराम. चेराव बास नृत्य कोणत्या राज्याचं आहे दाद्या? मिझोरामचं. मग मला सांगा, सत्रिया नृत्य कोणत्या राज्याचं आहे? सत्रिया नृत्य कोणत्या राज्याचं आहे? चेराव बास झालं, मिझोराम आहे. मग सत्रिया कुठल्या राज्याचं आहे? हा लवकर लवकर दाद्या. हा आसाम, मस्त. आसाम आसाम आसाम. ओके दाद्या. नेक्स्ट बघा, संतोष ट्रॉफी दोन हजार बावीस तेवीसची फायनल कुठे झाली होती? नीट आहे का? संतोष ट्रॉफी जी क्रिकेटच्या संदर्भातला आहे त्याची फायनल मॅच कुठे आयोजित करण्यात आली होती? ऑप्शन पहिला पश्चिम बंगाल, नंतर उडीसा का मणिपूर का सौदी अरेबिया? हा संतोष ट्रॉफी क्रिकेटच्या संदर्भातल्या दादा, त्याची फायनल मॅच कुठे झाली होती? बोल भाया. पश्चिम बंगाल, सौदी अरेबिया, उडीसा का मणिपूर? ओके, आन्सर काय ते बघूया. मणिपूर म्हणायला लागलेत. हा बघा, संतोष ट्रॉफी आहे ना दादा, त्याची जी फायनल मॅच आहे का ही पहिल्यांदा सौदी अरेबियाला भरवण्यात आली होती दादा. दाद्या पहिल्यांदा संतोष ट्रॉफी दोन हजार बावीस तेवीसची फायनल मॅच कुठं आयोजित करण्यात आली होती? Saudi Arabia. Saudi अरेबियाची करन्सी काय, ही काय राजधानी रियाद, आणि करन्सी काय दादा? रियाल. ओके दादा, काय प्रॉब्लेम नाही. आणि जर म्हणलं संतोष ट्रॉफी कोणत्या खेळाच्या संदर्भातले आहे, तर संतोष ट्रॉफी कोणत्या खेळाच्या संदर्भातले? क्रिकेटच्या संदर्भातले आहे. क्लिअर होते इथंपर्यंत सगळ्याला? एकदा व्हिडिओ लाईक करा बरं सगळ्यांनी. क्लिअर होते सगळ्याला? हा लवकर लवकर. संतोष ट्रॉफी फुटबॉलच्या संदर्भातले. हा ओके. आता संध्याकाळी काय करतो दाद्या, आपल्याला गणित बुद्धिमत्ताचे क्वेश्चन्स आहेत ना, ते परत रात्री आठ साडेआठ वाजता लेक्चर घेतो दाद्या. पहिली शिफ्ट, दुसरी शिफ्ट आणि तिसरी शिफ्ट, त्याच्यामधले सगळे प्रश्न तिथं आपल्याला ॲड करता येतील. ठीक आहे दाद्या, संध्याकाळी घेतोय मी लेक्चर परत. ओके बाबा, लेक्चर आता चालू होते दाद्या. ऑफलाईनचं झालंय सगळं, राडी मिटले ते, आता ऑनलाईनचं फक्त इकडं सेट सेट करायचं आहे दादा.
ओके, ठीक आहे. आणि अजून एक गोष्ट सांगायची राहिली, शॉर्ट व्हिडिओ पण बनवतो. railway ग्रुप डीचं जी कोर्ट केसचा मॅटर होता ना दादा, ती दहावी पास भरती म्हणून मी टेलिग्रामला पाठवून दिले. अजून कोणी टेलिग्राम चॅनल जॉईन केलं नसेल, Gaikwad academy Telegram channel join करा. कोणी ॲप इन्स्टॉल नसेल, Gaikwad academy app install करा. ज्याला कुणाला ऑफलाईनला यायचं आहे त्यांनी मंगळवेढमध्ये आपली निवासी अनिवासी बॅच चालू झालेली आहे. ओके बाबांनो, त्यामुळे ऑनलाईन झालं, ऑफलाईन झालं, S S C G डीच्या वॅकन्सी आता दोन तीन दिवसात येणारच आहे. त्या त्या वॅकन्सीसाठी आपलं S S C G डीचं पुस्तक कुणी घेतलं नसेल लवकरात लवकर घ्या, तेवढंच पुस्तक करायचं. ओके. हां सर, मैं आपके कोचिंग में मैथ्स पढ़ा सकता हूँ क्या? गोपाल हैप्पी, तू मैथ्स पढ़ाएगा तो मैं इधर आ, आ, लोगों को केला दूंगा क्या? क्या करूंगा फिर? हा, मराठीसाठी कोण अस मराठीसाठी झाले जी के जी एसला पण मी एक्स्ट्रा स्टाफ अजून बघणारच आहे दादा. हा ठीक आहे. आपलं S S C G डीचं पुस्तक अजून कोणी घेतलं नसेल लवकरात लवकर सगळ्यांनी घ्या. ग्रुप डीच आता संध्याकाळी आहे ना, बोर्डवर लेक्चर होईल, नका टेन्शन घेऊ. ओके, काय टेन्शन घ्यायचं काय कारण नाही दादा. ग्रुप डीचं पेपर आहेत ना, I think December किंवा नोव्हेंबरमध्ये चालू होऊन जातील पेपर आता, त्याचं काय टेन्शन घ्यायचं नाही. थोड्या वेळाला शॉर्ट व्हिडिओ असेल, शॉर्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सगळी माहिती सांगेन. ठीक आहे बाबांनो. आणि रात्रीचं लेक्चर आहे ना ती बोर्डवर असेल दादा. ही इमर्जन्सी होतो दादा, त्याच्यामुळे मी इथं इमर्जन्सी आपलं आपलं लेक्चर कंटिन्यू केलं. हां, S S C G डीच्या वॅकन्सी जवळपास पहिल्यांदा तीस ते पस्तीस हजार वॅकन्सी येतील दादा, जवळपास म्हणतोय. आणि जी त्याच्या वॅकन्सी वाढून पंचावन्न हजारपर्यंत वॅकन्सी जातील. ओके, ह्याची पण सगळ्यांनी नो-, नोंद घ्यायची दादा. हां, when renew my batch. अरे बाबांनो, तुमची रिन्यू बॅच वगैरे सगळी करून देतोय, थोडा दम धरा की दाद्यांनो. हा, एक तर इथं तुम्हाला माहिती आहे ना दादा, लोड असतो, ऑफलाईनचा असतंय दाद्या, ऑनलाईनचा आहे, पुस्तकाचा आहे, जरा थोडं समजूतदारपणा दाखवायचा. हां सर, कॉंग्रॅच्युलेशन मास्तर न्यू अकॅडमीसाठी, thank you भाऊ. आणि अजून कुणी बॅच वगैरे रिन्यू करून घेतली नसेल लवकरात लवकर रिन्यू करून घ्या. जे तुमचे कोण मित्र मैत्रिणी असतील दादा त्यांना सांगा गायकवाड सरांची स्पेशल निवासी अनिवासी बॅच मंगळवेढला दामाजी कॉलेजच्या पुढे सुरू झालेली. ठीक आहे, प्रत्येक महिन्याला चार हजार रुपये फी आहे दाद्या. ओके, आता ही स्कीम बंद करणार आहे का तर ॲडमिशन झालेले आहेत तेवढे, त्याच्यामध्ये राहणं खाणं ग्राउंड लेखी लॅब सर्व काय असणार. महाराष्ट्रातली सगळ्यात स्वस्त अकॅडमी सुरुवात आहे म्हणून केलेले, परत फी वाढणारच आहे. ठीक आहे भाऊ, संध्याकाळी आता थोड्या वेळानं सोलापूरला गेलं ना, सोलापूरला आपल्या आपल्या बोर्डवर आपल्या आपल्याला चालू करायला येते. हां अभय, मी थोड्या वेळात ॲपवर लेक्चरला येतोय दादा.
ठीक आहे. आणि ज्याला कुणाला फोन वगैरे करायचा असेल दादा, माझा नंबर माहिती आहे सगळ्यांना, सत्तर सत्तावन्न शहाण्णव त्र्याऐंशी सत्तावीस या नंबरला फोन करायचा. ठीक आहे भाऊ. हां, आता लेक्चर सगळे कंटिन्यू झालेत, काय प्रॉब्लेम होत नाही. आता गॅप पडत नाही, तिकडं लोड असल्यामुळं थोडं ऑनलाईन लेक्चरला गॅप पडला होता. ठीक आहे. हा एन टी पी सीचं लेक्चर आता चालू होऊन जाते, नका टेन्शन घेऊ दादा. ठीक आहे, ओके, चालेल, भेटूया आपण संध्याकाळी साडेआठ वाजता. ओके.